एक सेल्फी काढू ना आपण, बघू ना मला काढून
हा काढू ना, थांब ना. तू कुठं जाणार होती? तू म्हणले कुठं तरी जाणार आहे आज.
जाणार आहे ना आता, ही येतात ना मग जाणार आहे.
मग
आता मी आवरले, त्यांनाच फोन करते, पण हे फोनच ना माझे मोबाईल.
कुठं जाणार आहे, कुठं जाणार आहे?
आम्हाला जायचंय देवालाच.
हा का?
हम्म
बाई आमची तर आता वेरणामध्येच फिरतो आम्ही, जुन्या दोन गाड्या तशाच आहे. स्कॉर्पिओ.
आम्ही पण घेणार आहे ना गाडी आता. घे- हा घेणार आहे.
हा का? किती वर्षापासून म्हणते घेणार आहे घेणार आहे?
अगं बघ आता घेते
आम्ही वर्षात तीन गाड्या घेतल्या.
तीन.
हो, वेर्ना घेतली, स्कॉर्पिओ आहे, पजेरो आहे.
अगं आम्ही पण घेणार आहे बघ आता,
हा. हम्म.
कालच आम्ही जाऊन आलोय.
हा का?
हा दे ना मोबाईल. अगं बघ,
अगं नाही ते उगाच कसं आहे, तुला त्याची सवय आहे ना त्या छोट्या मोबाईलची.
अगं दे सवय वगैरे बघ.
नाही नाही अगं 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 थांब, सवय लागती मोठ्या गाडीची, मोठ्या मोबाईलची सवय असती.
अगं एवढे कसले असले असती बी, दे की बघू एक सेल्फी काढू दे. म्हणजे तुम्हाला म्हणायचंय का आम्ही भिकारी असं म्हणायचं?
भिकारी म्हणले का मी तुला?
मग काय म्हणले तुला हीच म्हणायचं होतं ना.
मग
जरा वेळ मोबाईल मागितलं तर मोबाईल पण देत नाही काय.
पण मोबाईल कशाला द्यायचा? तू घे ना मोबाईल, गाडी घे, मोबाईल घे. हा, माझा मोबाईल मागती, माझी गाडी मागती, देवाला जायचं, दुनियाला जायचं, तू घे ना मोबाईल. तुला काय रोग आलाय का? हा मग गाडी घे.
ए जास्त नको बोलू, घेल मी. तुला काय वाटलं का आम्ही काय भिकारी आहे का?
ए, घे.
आ तूच आजची भिकारी आली इथं हलकट गं सांगायला, ही घेतलं ती घेतलं, देव देव केलं ही केलं.
भिकारी तूच तोंडाने सात वेळा म्हणते. अरे अरे हं.
मग तू तुझ्या घरी ठेवायचं ना.
ए तुमचा जाळ होतो, जा घ्या गाडी, नाही तर पेटा तिकडं. काय पेट पडू दे तुमच्या गाडीवर नाही तर.
मग मला कशाला आली मोठी फाना सांगायला इथं?
मग मी नीट बोलत होते ना, तू कशाला म्हणते मी भिकारी का?
मग मी पण नीट बोलते ना.
हा
असली दलिंद्री मैत्रीण असती भंगार कुठली.
अरे काय बोलती?
गप आले मोठी फाना सांगायला.
हा म्हणजे तुला जळण होती माझी है ना?
हा हा लय जळण मी मला जायकी बैकी तसलं काय नाही, तुलाच होत असेल ग बस.
होती ना जळ. मग मग जळकीच होतीये म्हणून तर तसं होतंय.
हा
बघ ना इकडे, बघ ना इकडे, बघ ना. हा हा नाही नजर मिळवायची ना मग तीनदा मोबाईल कशाला घेत होती?
मला नाही बघायचं, तुझ्या नजरेला नजर नाही द्यायचं. तुझ्यासारखे असले हलकट बाई मी बघितले ना.
हा भिकारडे, हा भिका भिकारी भिकारी तू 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 भिकारी भिकारी भिकारी.
घे तुझा मोबाईल तिकडे फेक फेक गटरीत जा, आणि तो पण तुझं तोंड पण बुडाव गटरीत. निघ निघ भिकार, तुझं तोंड बघ बघ तुझं तोंड बघ भिकारे.
हा पेट पडेल तुझा, जाळ होते तुझा पेट तिकडं, मर तिकडं, तुझा जाळ होऊ दे भिकारी.
हे दलिंद्री कुठले हे मोठी फाना सांगा आली या.
कधी गाडी घेऊन नाही शकत तू. चल निघ.
हे भंगार कुठली. आता मी पण गाडी घेते सटवी ह्याच्यासाठी आलते का इथं कळ लावाय भांडणं लावायला. हे मोबाईलच हे नशीब दलिंद्र आहे, हे नवराच भिकार चोट आहे तर नशीब कसं माझं उघडायचं.
ए कशाला शिवाय ते मला?
आता बस तुम्ही माझ्या डोक्यात जाऊ नका.
कशाला जाऊ डोक्यात तुझ्या? काय आलंय?
अहो ती बाय आलती इथं माहिती त्यांनी तीन तीन चार चार गाड्या घेतल्या, मोबाईल घेतला.
घेऊ दे ना मग, आपल्याला काय करायचं? घेऊ दे ना, घेऊ दे ना, आपलं काय करायचं लोकांचं?
तुम्हाला काय हे तर असलं स- सदैव असंच म्हणत असतं भंगार कुठलं.
अरे झालंय काय? घेऊ दे ना, त्याने घेतलंय तर.
मला काय नाही की ना ना एवढं माझं ना आता मला डोकं हलवून गेले. मला मो- गाडी घ्यायची, मोबाईल घ्यायचं, सर्व घ्यायचंय.
<laughs> काय घ्यायचं?
हा
गाडी मोबाईल,
अहो हसताय कशाला?
गाडी मोबाईल काय ते काय खिशात खिशात घेऊन हिंडतो काय मी?
मी हो मला पाहिजे आ- हाय तर काही करा.
पैसे आहेत का माझ्याकडे? काय आहे का काय म्हणजे उगाच
मग त्या बाईने एवढं सांगून गेली इथं, तिला मी आपली इज्जत राहण्यासाठी तिलाच मी म्हणलं जा तुझं तोंड गटरीत बुडव, कशात बुडवायचं बुडव, जा तिकडं, सत्यानाश कर म्हणलं. आणि ती देवाला पण जाऊन आली ती.
जाऊ दे, जाऊ दे ना, जाऊ एसटीने फिरू आपण, तो मग काळजी करते.
आपण का जायचं देवाला? कसलं भंगारिष्ट, किती गरम होतंय काय होतंय.
अरे पण मला सांग आता,
ही मोबाईल पण बघायला आहे का बॅटरी बिटरी काय आहे का माझं नशिबात काय?
पण मी काय म्हणतोय, अरे ऐकून ते घेशील ना.
<laughs>
रड नको, ऐकून ते घे. मी काय म्हणतो, ए अरे रड नको. हा बघ काय आलं माहिती का तुला, माहिती ना आई बापा जीवावर बसून खातोय मी, आणि गाडी आणायला पैसे लागते त्यांना, पैसे कुठून आणू मी?
मला काय माहित नाही, मला गाडी घ्यायची घ्यायची, तुम्ही काय करा तिकडं,
अरे गाडी कशी घ्यायची?
कशी घ्यायची तशी घ्यायची, म्हणजे पाहिजेलच मला. तिच्या नाकावर घ्यायचीच आहे गाडी, मोबाईल आणि मस्त साडी. अजून किती अठराशे रुपयाला साडी बघितली, लय महाग नाही, घ्यायची आहे मला.
फोन आला.
मी पण तिच्या मोहर ना कशी फिरवती गाडी बघ म्हणा.
मग तू सगळं खरंय,
तू तर ड्रायव्हर ठेवलाय पण मला गाडीच येते, मी शिकणारच दोन दिवसात गाडी.
आपण मी काय म्हणतो मग सगळं खरंय, हे लागते त्याला पैसे, आपल्याकडे नाहीये. आहे का मला सांग आपल्याकडे? उगा आपल्याला भेटतंय ते फुकट मध्ये.
घ्यायची आहे म्हणल्यावर घ्यायचे गाडी घ्यायची.
घ्यायचं म्हणजे घ्यायचं, तोंडाचं कुठून आणायचे ते पैसे आणि ते
काय करा मला नका सांग, घ्या तुमच्या बापाकडून पैसे,
काम धंदा नाही काय नाही काय नाही, गाडी घ्यायची कुठून आणायचे? हा बापा कोण येडी का, त्यांच्याकडे आहेत का पैसे? नाही ते
त्यांच्याकडे लय मोठं पैसे आहेत तर काय कळलं का? तुम्ही नका सांगू मग पैसे आहेत त्यांच्याकडे, मला गाडी पाहिजे नाही तर तुमचा बाप, तुमची आई आणि तुमचं असलं छपार लग्नाच्या मानपात राहायला लावलंय ह्यांना, तुम्हाला दलिंद्रानं घर पिन नाही, असलं भंगारवणी कुठलं.
पैसे बरं बस घ्यायची ना,
आणि तुमच्या बापाला बोला मागा गाडी, त्यांना नको काय मला माहित नाही.
नको त्यांना नको. मी काय म्हणतो ऐक ना, माझा एक मित्र आहे त्याला फोन लावून बघतो, बघ हप्त्यावर बिप्त्यावर गाडी भेटती का?
बघा लावा, मी विचारते त्याला काय काय लागते डॉक्युमेंट, विचारा विचारा लवकर.
हा तू काय विचारती?
बरं तुम्ही विचारा विचारा विचारा.
हॅलो,
बोल ना भैया.
अहो ते आपल्याला गाडी घ्यायची होती फोर व्हीलर.
गाडी घ्या.
हा
काहीतरी काहीतरी तारण लागेल का?
तर म्हणजे असं पैसे नुसतं आपण समजा डाऊन पेमेंट दिले एक वीस पंचवीस हजार रुपये आणि गाडी तसं नाही जमत का?
तसं नाही जमत, तारण लागत काहीतरी शेती वगैरे.
शे- शेती जमन का?
हा,
अं, काय काय डॉक्युमेंट लागतील?
इकू इकू आपण शेती इकू इकू ना,
सात बारा आठ,
हॅलो, हा
सात बारा आठ आणि ज्याच्या नावावर घ्यायचं त्याचं आधार कार्ड आणि वडील काही नोकरी आहे, पेन्शन आहे का त्याला?
हा
पेन्शन आहे ना त्या बापाला?
हा आहे ना.
मग त्याची स्लिप.
हा हा का, मग भेटन का लगेच?
लगेच एका दिवशी, एका तासात.
बरं बरं चालतं, मी घेऊन येतो सगळे कागदपत्र.
ओके, ये.
हा
ठेवा ठेवा ठेवा. काय
भेटतंय म्हणला, फक्त काय लागतंय ते तात्यांचं हे न्यावं लागेल आपल्याला, पे ते पेन्सिलचे स्लिप, आधार कार्ड आणि सात बारा उतारा आणि आठ घेऊन जायचं आणि त्यांना द्यायचे आणि लगेच गाडी घेऊन यायची.
मग भेटते का?
हा बोला कायला आपल्याला जावं लागेल त्यांच्याकडे.
बोल बोला आता त्यांना, बोला बोला.
बोला बोला काय त्यांच्या जीवावर तर बसून तर बसून खातो, त्यांना इथं बोलून घ्यायचं काही विकायची नाही बाई, घाण ठेवायची घाण.
ते देते. मग जमीन पण विकायची का? मग घाण ठेवायची. मग मला एक मोबाईल पण घ्या, घंटल पण घ्या, सर्वच घ्या.
अरे पहिले गाडी तर घेऊ दे, स- एकच जमीन सतरा ठिकाणी घाण ठेवतात का मग?
मग चला चला चला.
हा कुठे ते कुठे येतं वावरात आहेत का?
मोबाईल काय जे जिकडे वावरत नाही तिकडे, चला.
बरं चल.
सुरेखा, आत्ताशिक मला जरा म्हणजे ना असं निवांत झाल्यासारखं वाटतंय एकदम.
टेन्शन गेलं बघा.
हो, कारण अं, नोकरीमधून निवृत्त झालो, त्याच्यानंतर आपल्या अक्षयाचं लग्न झालं, सोन्यासारखी सूनबाई आली, आपल्या दिदूचं लग्न केलं, म्हणजे सगळ्या ह्याच्यातून मुक्त झालो.
हो.
आता फक्त आपण राहिलो बबला आणि बबली, फक्त मजेत राहायचं काय.
टेन्शन नाही बघा आता.
हा
एकदा आता रानात असं चांगली एक रूम काढायची आणि आपण आपलं रानातच आता रिटायर झालात आता ना, टेन्शन नाही.
हा मग काय ते
तुमचे मित्र बी आले ना तरी इथंच बोलवायचे, गावावर जायचंच नाही, गावात काही काम नाही.
नाही ना, गावात जाऊन तरी काय करणार आहे.
पाऊस पाणी आलं की सगळं चिकचिक होती गावात.
बरोबर आहे.
हम्म.
मस्त आपल्या रानात आपले दोघ जण ते ते आपले तिकडे राहतील घरी, त्यांना टेन्शन नाही ना आपल्याला टेन्शन नाही.
आपली पोरगी आली की दोन रोज गावात जायचं.
हो
रानात आता झाड झुडपं मोठाले वाढलेत आता.
बरोबर आहे ना.
हा, ते जांबाचा बाग बी आता मोठा करू.
काय रे?
काय निवांत बसले होय?
हा मग काय आता.
आता तुला एक काम सांगते, आता पुन्हा थोड्या दिवसांनी काय करा, आता पावसाळा तोंडाला आला की जांबाचे काय रोप आण, हा आंब्याचे काय रोप आण आणि आमराईच करू आता, आणि ह्या
हा. हम्म.
हा मग काय.
जांबाचा एक बाग करू. हा हा बर का.
हम्म.
हो, दोन चार.
बरं मी काय म्हणतो
हा
हा,
तात्या, तुमचे ते याचे पेमेंट स्लिप स्लिप निघते का?
कशाला रे,
मला लागत होती.
काय बी विचारून घेत जाऊ नको आता.
कशाला लागत आहे
माझं थोडं काम आहे. आणि तुमचं आधार कार्ड आणि
आधार कार्ड? काय लागत आहे माझं तुला?
आधार कार्ड आणि सात बारा उतारा आणि आठ उतारा लागतो.
काय प्लॅन आहे तुमचा?
गाडी घ्यायची त्या माझ्या
कुठं काय गाडी घ्यायची आपल्याला?
कशाला गाडी पाहिजे तुला?
शेजारच्यानं गाडी घेतली, गाडी घ्यायची मला, मोबाईल गाडी वगैरे
मग नको का फिरायला?
हा
सर्व.
फिरायला नको का?
अगं लोकांनी घेतली सरे की आपण दोरी घेऊन पळायचं असतंय का?
काय माहित नाही मला गाडी घ्यायची म्हणलं ना, तुमचे असलं भिकारपणा मला नाही राहायचं, मला गाडी घ्यायची.
अगं सर आयुष्य नोकरवाल्या बाया नवऱ्या संग घातलं पण मी कावा डोंगात गेले नाही, आणि आता म्हातारपणाला नीट खायचे दिवस आले की तुम्ही
पण आहे आहे
तुम्ही गाडी घेणार आहे का नाही मला एवढंच
काढायला.
आहे आहे गाडी घेऊन छाप मध्ये हिंडू दे ना मला.
सांगा.
पण काय तुम्हाला देखवत नाही काय मग?
ए तुला एवढं तर ज्ञान आहे का? एक रुपया कमाईची अक्कल नाही आणि फोर व्हीलरचे स्वप्न बघू राहिला का?
तुम्ही देणार नाही का?
हा
देणार नाही का?
अरे आता अक्षय तुझं लग्न,
देणार नाही का म्हणजे? आजवर कमवायला शिक, नंतर मग घेऊ गाड्या.
का मला नाही, हे कोणाचं आहे मग?
मग
माझं आहे. मला पाहिजे म्हणजे पाहिजे,
काय पाहिजे म्हणजे पाहिजे.
मला तो उतारा पाहिजे.
अरे एवढी मोठी गाडी चालवायचं काय जोक आहे का वाटाने?
हा, मग चालवीन मी, काय होईल तिकडं काय नाही.
मग एवढे वाहन वाहतंय सगळं रोडला गेलं की
हे ह्या ह्या पोरींनी त्याचे कान हे केले असतील, मी सांगतो.
तुम्ही देणार आहेत का नाही? देणार आहेत का नाही?
काय कारण येत का नाही देणार म्हणजे?
का नाही देणार तुम्ही?
पहिलं कमवायला शिक, नंतर घे गाडी.
का नाही देणार? का म्हणून म्हणजे कोणासाठी मग?
तुला कमवायची अक्कल का? चड्डी घाला येते का?
हा आहे आहे बाजून मी बघन.
आज पुढे पुढे उभा राहतो हुक लावतीस का म्हणून.
हा मी ब- बघन माझं.
हा
तुम्ही देणार आहेत का नाही मला एवढं सांगा फक्त.
नाही नाही
का नाही
हे
अजिबात नाही,
देणार बरं?
गुंडे लाव नीट नाटकीवरची गुंडे लाव, गुंड्या
नाही देणार.
हे बघन मी माझं.
लावायच्या सुधरत नाही ह्याला अजून. आणि निघाला गाडी घेऊन हिंडायला कुठं.
ताते मी द्या म्हणतो शिस्तीत गोडीत.
नाही नाही अजिबात नाही.
गाडी पाहिजे मला.
पहिलं कमवायला शिक, दोन पैसे कमव आणि तुझ्या हिमतीवर गाडी घे.
म्हणजे मग आता हे कोणाचं आहे मग?
हा काय
हे माझं नाही तर कोणाचं आहे मग?
अरे बाबा तुझंच आहे वागा.
कधी गे कुठे गेलता कमवायला?
कुठे गेलं म्हणजे माझ्या बापाच आहे ना.
कुठे गेलता? ही मीच आहे ना तुझा बाप, मीच कमवलंय ना, मग मीच कमवलंय.
हा मग आहे ना, मग आहे ना, मग मग द्यायला काय अडचण आहे? पोरग मागतं मग द्यायला काय अडचण आहे?
तर तेच सांगतो ना, पहिलं तू आहे ना दोन पैसे कमवायला शिक आणि नंतर मग स्वतःच्या हिमतीवर गाडी घे.
हा हा कामाची बघन मी.
अरे माय बापा जिवंत आहे,
एवढं ठेवलंय कमवून ते कोणासाठी ठेवलंय?
हा जाऊ काम तेव्हा बघन मी.
तुम्ही कमावलंय ना?
तुमच्यासाठीच ठेवलंय.
मला आत्ताच्या आत्ता पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा?
कमवलंय का काय तुम्ही?
गाडी बिडी काही नाही. पहिले ना तू कुठेतरी जॉबला ह्याला इकडं तिकडं लाग, नंतर मग बघू गाडीचं.
मला पाहिजे. हा बघ मी मला आता
बापाची नोकरी गेल्यासारखी झाली आता, आज आहे ना उद्या नाही. तुझ्या नोकरी प- पा- पोटा पाण्याचं बघू द्या.
एक रुपया कमवायची अक्कल नाही. आता चाललंय हे सगळं माझ्या पेन्शन वरच चाललंय.
तुम्ही चार वेळा ते रुपये कामाची अक्कल नाही, तू रुपये कामा म्हणू नका मला आता सांगतो मी.
मग
आता तुला बुटाच्या दोरा बांधा येतात का?
हा ते मला काय नाही, मला गाडी घ्यायची आहे.
बूट घालतो तर आपण उभा राहतो.
नाही म्हणलंय ना, अजिबात नाही.
मला घ्यायची गाडी. मला मग तुम्ही देणार आहे का नाही?
म्हणजे काय तू काय मा- मा- माझे गचुंड धरणार, माझे गचुंड धरणार आहे?
हं? मग तुम्ही देणार आहे का नाही? मला गाडी घ्यायची आहे मला सांगतो, मला गाडी पाहिजे, मला गाडी पाहिजे.
मा- माझे गचुंड माझे गचुंड पकडतो हा भाड खाव.
मग मला उतारे पाहिजे, तुमचे सगळं पाहिजे, गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे.
अजिबात नाही. गाडी गाडी बिडी काहीच नाही भेटणार तुला.
का नाही देणार तुम्ही? पाहिजेच मला गाडी, मला गाडीच घ्यायची, मला गाडीच घ्यायची आता
नाही भेटणार, नाही भेटणार, नाही भेटणार.
हो, आत्या.
सांगतो मी.
असं
सोडा त्यांना.
हा
हा.
मुस्कड फोडीन ना, माझ्या अंगावर हात टाकीत होतो.
मला गाडी घ्यायची मला. हा मला ती उतारे ना आधार कार्ड ते द्या पटक्यात. चला आहे तू सांगा, आहे मला सांग, मला गाडी घ्यायची म्हणून सांग मग.
अजिबात नाही,
अरे माय बापा जिवंत आहेत तरच तुम्ही आम्ही गाडायला करायला लागलात आम्हाला.
हा मला पाहिजे गाडी, मला
देऊ नका हे तुम्ही
अजिबात नाही,
देणार नाही
म्हातारपणाला काय भीक मागायची काय?
बिलकुल नाही भेटणार, बिलकुल नाही भेटणार तुला.
गाडी देणार म्हणजे
आधार कार्ड नाही, काहीच नाही, माझी पेमेंट स्लिप नाही, काहीच नाही, काहीच
मला
त्यांच्या मित्राचं असंच झालं.
भेटणार नाही
अहो, गाडी घ्यायच्या म्हणलं ना,
होय.
गाडी घेऊन आपण सगळेच
ए, आपल्याला गाडी नका घोडे नका, गावातल्या लोकांनी घेऊ दे काय बी.
तुला. तुला तुला माझ्या घरात राहता येत असेल तर राहा, नाही तर तुझ्या बायकोला घे आणि निघ.
काय माझं लेकरू बाय
एवढीच
हा
सोन्यासारखं नांदत आहे नवऱ्याच्या घरी.
एवढीच गोष्टीची किंमत करता नाही.
हा तेच सांगतोय.
एवढं पैसे पाणी असून हे पाळून ठेवत नाही. असलं भंगारवाले मोबाईल घेऊन फिरायचं हाय काय ह्याच्यात काय?
अ, काय हे डबक्यावर करा अरे इकडं.
घ्या तुमचा तुमचा मोबाईल.
अगं बाई हे ग लक्ष्मी आहे माझ्या घरातली लक्ष्मी.
लय मोठ्या घरची आहे ना,
ते काय लक्ष नाही
हा
लय लय मोठ्या घरची आहे ना, तेच सांगतोय.
ना तुमच्यापाशी ठेवा, तुमचं पोरगा तुमच्यापाशीच ठेवा काय?
लय मोठ्या घरची आहे ना, आई बापाला फोन करून तिकडून मागून घे, गाडी मागे, तुला मोबाईल मागे, तुला अजून काय नटापटाला काय लागत आहे ती मागे.
तुम्हाला कळत नव्हतं का आधी? तिथं कसं तुम्ही बोलत होता तुमची मुलगी अशी ठेवलं आणि तुमची राणीगत राहिलं आणि ह्या जगात राहील, घरातनं बाहेर नाही. इथं सगळं
आजपर्यंत
आ, तुला काय कमी आहे?
घर काय कळतंय?
मोठं घर आहे गावामध्ये, आता इथं रानात बी घर करायचंय.
काय खाऊनच नुसतं बसायचंय का? घराला बघत बसायचंय का?
अरे आता
बाहेर जायला इकडं तिकडे इष्टीनं जायचं, बसनं जायचं, हे नाही आम्हाला होतं. आम्हाला गाडीत फिरायचंय, देवाला
हा गाडी घ्यायची
एसटी, अगं एवढी मोठी एसटी लाखाची दिली की सरकारने, तरी आता
जायचं.
असू दे
तुम्ही जावा, तुमच्यासाठी ते तुम्हाला
दारात कशाला गाडी?
अरे तुझी ती मोठी बहीण आजपर्यंत तिची वरड नाही, वरड
शोभतीय काय?
मग आहे त्यांच्याकडे बघते ते त्यांचं.
माहितीये का?
मला मला गाडी पाहिजे फिरायला, मला स्वतः गाडी घ्यायची आहे.
गाडी पाहिजे,
घरच्या गाडीमध्ये बसले की घरचेच माणसं, एसटीत गेल्यावर कुठल्या कुठल्या माणसं बघाय भेटत आहेत, बसायला भेटतात शेजारी पाजारी.
हा
होय हे निघाली गाडीच घेऊन पळायला.
एक रुपयाची कमवायची अक्कल नाही.
मला गाडी पाहिजे, मला ती उतारा आधार कार्ड द्या. मी आज तुम्ही गोडीच सांगतोय.
हा नाही भेटणार तुला, बिलकुल नाही, अजिबात नाही.
हा कस काय नाही देणार तुम्ही?
तुला आधार कार्ड नाही, काहीच नाही भेटणार. मी तेच सांगतो तुला तीनदा तीनदा, राहायचं असेल तर राहा, नाही तर ना दोघांनी निघायचं. माझ्या घरात तुम्हाला तिकडं तुला जिथं राहायचं तिथं राहा, माझ्या घरात नाही.
नाही मग कुठं यायचं? हा नुसतं तुम्हाला नुसतं थोडस कागदपत्र मागितलं लगेच.
तू आज माझे गचुंड धरले ना,
मग तुम्हाला द्यायला काय होतं एका शब्दात मागतोय
तेच सांगतो,
आर उद्याच्याला
ना.
तू गचुंड धरलेत ना,
नरड्याचा घोट घेशील तू.
हा अरे गोड नाही ऐकलं तर करीन ते बी मी.
हा करून तर बघ, दोन तीन तुकडे करून टाकीन तू,
हा मला पाहिजे, मला ते पाहिजे,
अहो तुम्हाला जरा वाटलं पाहिजे एवढा लेकरू करताय तर द्यायचं ना लेकासाठी मग.
माहितीये का? मुंडक बाजूला करून टाकेन मुंडक.
मला ते द्या तुम्ही, मला ते कागदपत्र द्या. चला
अजिबात नाही.
दारू प्यायला सारखंच करायला लागला.
कागदपत्र द्या, मला उशीर होते. मी ते पुढे फोन केलेला आहे, माहिती झाले धंदे करू नका.
सगळं आयुष्य गेलं घना गोताला सांभाळता सांभाळता, लेकरा बाळाचं गोमूत करता करता, होय रानातलं काम करू करू सगळे थकून गेलो आम्ही दोघं बी.
आणि म्हण मला गाडी घ्यायची आणि तुमचं
तुम्हाला कोण करा म्हण
आणि दीड दिवसात बायको आली की बायकोच्या बगलाला लागायलाच की तिचं ऐकून गाडी घोडे
आधार कार्ड द्या. बावळट कुठला.
तिथं काय ऐकू, तिथं काय ऐकू मी?
मागायला लागला. ती कशी म्हणते शेजारणीने घेतली या.
आता शेजार ए, हा- असं हे करीन ना,
दाबते आता म्हाताऱ्याला काय हात लावला देणार आहे का नाही गाडी?
देणार आहे का नाही कागदपत्र देणार आहे हा?
म्हाताऱ्याला नका नका.
अजिबात नाही भेटणार, अजिबात नाही भेटणार.
देणार आहे का नाही?
भाव वाटत की काय काय अंतर ते म्हातारे?
अयो, काय रे?
आधार कार्ड ते मागितलंय तरी देत नाही.
ए, लाज नाही वाटत का? ए, माझ्या बापाला हात लावते, नालायका. लाज का?
अरे ते बापाला आणतो
मुस्कट फोड तिचं, फोड मुस्कट,
लाज वाटत का तुला माझ्या बापाला हात
तुम्ही परत काय म्हणतात ना
बापाला
आली तू?
मार मार,
हा, नाही, नाही, कळलं काय?
ए,
हाण नको तू इकडे
म्हाताऱ्याच्या अंगावर हात घालते,
मुस्कट फोड तिचं, फोड
म्हाताऱ्याच्या अंगाला हात लावायचं तुला खुशाल
लाज वाटत का तुला?
फोड
म्हाताऱ्याला मारिते.
हा?
अय, मा- आहे, मा आईवर हात.
फोड मुस्कट.
कर अलीकडं. होय, हा?
हात धरताना हात धरताना लाज तरी वाटते का तुला?
हा.
तिला कशाला काय करते मग?
हा.
ए, ए, इकडे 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 ए, इकडे इकडे.
हात म्हाताऱ्याला कळत नाही का कागदपत्र मागायला?
नाही, तुला तुला काय पाहिजे?
तुला बस तुझ्या माझं चालू झालंय.
काय
काय पाहिजे म्हणजे?
मार मार हराम कोणाला माझ्या
हा?
मी फक्त आधार कार्ड मागितलं, द्यायला काय होतं मग?
अंगावर हात टाकीतो.
थांब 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 दोन मिनिट दोन मिनिट
खरे?
बापाच्या
हा थांब दोन मिनिट
आधार कार्ड द्यायला काय होतं मग?
बापाच्या अंगावर हात हा?
हा, ते दोन बरं मला एक सांग, थांब थांब झालंय का शिवम भांडणं?
अजिबात नाही आधार कार्ड तुला भेटणार.
मला हे सांगा पहिले, काय होऊन झालं ते भांडणं?
मला सांगा, आता आम्ही मळ्यामध्ये दोघ जण बसलो होतो.
बसू दे मला सरा. म्हाताऱ्याला मारितोय.
बर
आमचं चाललं होतं बा मळ्यात आपलं एक छोटस घर बांधू आणि आपलं दोघ जण इकडे राहू, ते ते आपले ते राहते ना तिथं घरी, तिथं काय बारीक बंग- बंगला आहे का, मोठाच आहे ना.
हा हा हा
तर म्हणलं हे दोघ जण राहते ना, आता इ- तुम्ही तिकडे आनंदात दोघ जण
चिऱ्याचं घर आहे ना गावात बी.
नाही आम्हाला नाही अडचण काय, आमचं काय अडचण?
राहता, मला त्याच गोष्टीचा आनंद आहे. आणि हे झालं, हे कार्ट आता आलं आणि मला अं, तुमचं पेमेंट स्लिप पाहिजे, मला तुमचं आधार कार्ड पाहिजे, मला तुमचं अमकं पाहिजे, मला तुमचं फलत ते
काय लागत तुला?
मला गाडी
पाहिजे.
गाडी घ्यायची, गाडी कुणाला दाखवायची तुला नेमकी गाडी?
मी म्हणलं नाही भेटणार, नाही भेटणार.
काय कोणाला दाखवू मी?
मा जावई मा खंड हात टाकला हरामखोराने.
नीट पाय पाय, काय गरज नाही गाडी बीडी घ्यायची.
हा
तुला गाडी घ्यायची मग तुझ्या पदर घेईन भाऊ. अरे गाडी घेणार पण हप्ते कुठून फेडणार? अरे फायनान्स पाहिजे, लोकांचे घर बी गेले आणि गाड्या बी गेल्या माहिती का? तू तर काहीच कमवत नाही, थोडी पेन्शन येते त्याच्यावर घर चालतंय. आणि कुठून आणणार रे पैसे द्यायला? कोणी घातलं तुझ्या डोक्यात हे भूत? अरे कडक कपडे घालून खिशात रुपये आहे का तुझ्या? अरे बाप्पा जमिनीवर जगणं म्हणजे जीव देणं भाड खाऊ. थोडीफार जमीन आहे ना ते पण फायनान्स वाले घेऊन जातील, नाही ते फायनान्स वाले ना एका मिनिटात तुझी गाडी ओढून नेतील. आणि तुझ्या बापाकडे रुपया नाही गाडी द्यायला तुला. अरे पेन्शन होस तर आईला गोळ्या आणायला पैसे नाही राहत बापाकडे. तुला आणि बायकोला तर अजिबात काम धंदा करायचा नाही. अरे काम धंदे केले ना तर दोन वर्षात तुला दोन गाड्या घेशील. फुकट तर गिळायचं गिळायचं पण रुबाबच लय मोठा. अरे स्वतःची हिमती कमव, मग कळेल तुला काय चीज असते ती.
कष्ट करून घे ना, माझ्या आई बापाच्या मागं लागला. ही आली काल एक दिवशी माझ्या बापावर धावती, लाज नाही वाटत का तुला? अरे मर.
मुस्कट फोड तिचं, मुस्कट फोड.
अरे पण तुला गाडी घ्यायची, मग तू त्यांच्या कायला मागे लागलाय?
मी तेच म्हणलो ना, दोन पैसे
मग माझ्याकडे पैसे आहेत काय?
मग तुझ्याकडे पैसे
दोन पैसे कमवायला शिक
मग
घेऊन
पहिलं.
कमवायला जा ना. अरे तिकडं अंगाची हाडं झिजव ना, जा ना तिथं. माझ्या बापाने अंगाची हाडं झिजवले तर एवढं सगळं उभं राहिले. आई तर तुझ्या खाल्लं असतं ना, मग तर एवढं एरवळीच हजार निघावं लागलं असतं आम्हाला सगळ्यांना.
अक्कल नाही अक्कल.
बाहेर खाऊनच्या लग्नाला खर्च कमी आलाय का?
हा
पोरीच्या लग्नासारखा खर्च केलाय.
अरे आपण आलो आपल्या कामासाठी नाही, दुसरंच काम उधळ.
हा
बरं ती जाऊ दे, मरून दे. बालडी तू का म्हणून आली का बाय?
अरे आम आमचं काय नाही
जावाय काय
काय नाही, जाऊ द्या बाबा,
मामा, काय आलं
काय
मी ना जाऊ द्या तिकडं, काय नाही, जाऊ द्या ते
जाऊ दे, आमचं नको सांगू आपलं, जाऊ दे आम्ही आमचं.
अगं नाही, काय काय झालं जावाय?
यांचं एवढं उद्भवलंय. हा
अहो काय नाही, तिथे शेजारीला मी म्हणतोय नको ती एक एकर जमीन घेतली
हा
आ बाबा, मी एक एकर जमीन
बारा लाखाला
हा
घेतली.
आणि त्याला पन्नास हजार रुपये कमी पडले. आम्ही आमचं तुमच्याकडे आलो म्हणलं बाबा कोण पन्नास एक हजार रुपये न्यावा, ती जमीन खरेदी करून घ्यावा, तर आमच्या आधी बरं तुमचेच भांडणं चाल.
यांना म्हणलं पंधरा दिवसांनी तुमचे पैसे येणार तर देऊन टाकता येईल.
हा नाही नाही नाही, त्या शेतीचं म्हणल्यावर करून टाका.
अक्कल घे जरा, अक्कल घे. बहीण इकडे एक एकर जमीन घ्यायला लागली आणि तू म्हणतो मला गा- गाडी घ्यायची गाडी. रुपये कमवायची अक्कल आहे का?
गाडीत मुतशील काय रोज? डिझेल पाणी महाग झालंय, मुताल काय रोज गाडीमध्ये? होय
त्याची बायको आरकी पारकी मुत्यांना दोघ जण.
हा म्हणते ना, पॅन्ट घातली तर उभा येतो राहतोय, हुक लावतेस
हा
बापावर हात टाकीतो असं मुस्काट फोडीन नाही.
का म्हणून. आणि ह्याला लागली गाडी चार चाकाची,
जाऊ द्या आबा, ते नाही ऐकायचं ग.
अरे जमीन घ्यावा एकर खान किंवा काहीतरी दुसरा धंदा करावा, एखादी मोटरसायकल तात्या त्याला घेऊन दी.
त्याला सायकल आणते ना.
मोटरसायकल देतो ना मी घेऊन, मी कुठे नाही म्हणतोय.
मग मोटरसायकल नवी घेऊन दे ना, काय फोर व्हीलरची गरज आहे का तुला लगेच?
तुला फोर व्हीलर मध्ये कुठं जायचं होतं लगेच नाचायला?
लोकांचं ऐकायचं आणि काही करायचं, लोकांनी घेतलं
हा
म्हणजे उद्याच्याला लोक भोंगळे फिरले म्हणजे हे भोंगळे फिरते.
म्हणून तू घ्यायला लागली.
तसं नाही झाला आबा, या बाईनी कान भरवले असं दुसरं काहीच नसेल झालेले त्याचे.
हा
हे आता माथा पहिल्यापासून चाललेला नाही, अजून चाला ना त्याचा माथा.
तुला काय गाडी लागती?
अगं खळखळ आणि पैसा येत होता
हा
मला सांगा, मोठा मोबाईल तीच काम करतोय, हे
नोकरीचा.
दे घेऊन एक मोबाईल तिला, जाऊ दे.
मोबाईल हे मोबाईल पण तेच काम करतोय ना.
बरं जा, ऐक ना दोन मिनिटं, थांब दोन मिनिट, सगळं होईन मी सांगतोय ना.
अहो नाना सर्वांकडे गाड्या आहेत का?
मी काय म्हणणं तिला समजा बारीक मोबाईल नाही, बाकीच्या बायांकडे आहे ना, दे तिला एखादा मोबाईल घेऊन दे मोठा, जाऊ दे.
काय लागतोय मोबाईल तिला? कुठं जायचं मोबाईल घेऊन? आमच्याकडे आहे का अजून मोबाईल? असली डबडी नाही
दे दे पाच सहा
तुझ्याकडे नाही पण तिला
तुमच्याकडं.
हजाराचा मोबाईल दे घेऊन तिला.
लागतोय, तू तिथं नाही.
आम्हाला कमून घेऊन द्यायना तुम्ही? असली डबडी सुद्धा नाही आम्हाला.
अरे पण नाही तुला तर तिला, तुला नाही हवंस तर तिला हवंस तर घेऊन दे ना, काय फरक पडतो?
काय करायचं पण मोबाईल घेऊन हिंडायची?
तुला कळतच काय त्यातलं मोबाईल वापरायचं?
ए तू नीट बोला,
हा तू
तुला काय कळतं?
तोंड सांभाळून बोला.
तुला नाही कळतं का?
नीट बोल, तुझं लय वेळ झाला ऐकून घेते काय?
होय का?
नंदाचे सासूची आजपेच कळते का तुला? कळतं का नणंद कोणाला म्हणतात आणि सासूला कोणाला म्हणतात?
तुझा लय वेळ झाला ऐकून घेते, कळलं का?
अच्छा
तुला कळणार आहे काय?
ए गप्प ना.
वळण तरी आहे का?
तू तिचं तोंड तेच जरा ती
तुला लय वळण नाही,
वळण तरी आहे
ए
कापावानी.
का?
वळण नाही तुला. नाही तू गप्प बस.
हम्म?
तुझे लेक एवढ्या उशीर बोलते का काय का?
सासूला कशी बोल काय तू पद्धत आहे.
अरे काय अक्षा,
अक्षा तुझं ना तुम्ही तुमचा लेक
ग- अरे जरा गप गप
बायको केलीस तू असावा ना धवाची.
तोंड आहे ना, तोंड सांभाळून बोल जरा. माझी बायकोला तू तुझी सासू सासू अच्छा हिला सांग, नाही तर थोबड फोडीन तुझं.
अहो हिचा नाकाच्या किरड्याने तोंड कसा कसा तिचा.
गप.
जाऊ दे आबा, जाऊ दे. तिला नाही वळण राहिलं मग काय करायचं?
शांत बस जरा,
जाऊ द्या.
तुला लय वळण आहे ना,
जाऊ तुम्ही तुम्ही बस,
ए तू बाजी बोलू नको आता, नाही तर आबानी कमी घेतली मी लई लई घेई ना तुला.
शांत बस ना.
तू काय करणार आहे?
तू काय कर बघायचं का मी काय करणार आहे?
अरे गप बसा ना, गप बस तू.
आ
गप मारल्यावर तुला बी कळत का नाही?
अहो ती कसं चिकन तोंड चालवती बघा ती.
गप बस, काय तुम्ही बस खाली.
चाललं तिची चुंदरे.
काय नाही मा काय म्हणणे, एक मिनिट ऐक, आता विचार कर तू.
अरे गपच ना, झाली चुकी, झाली चुकी आमच्याकडून.
आता आम्ही जमीन घ्यायला पैसे लावले बरोबर आहे, तशी तू कुठं तरी घेईन, तात्याला सांग मला जमीन घ्यायची, तात्या तात्या देता का नाही पैसे?
कधी पण अर्ध्या रात्री देईन मी पैसे.
हा जमीन देते, उद्या सौदा कर बघ तुला पोताभर पैसे देते का नाही आणून.
चांगल्या कामाला पैसे घे ना तू. ही काय बा मोकार भिकार भानागावानी कार्यक्रम झालाय.
अयो देवा, मला नव्हतं वाटलं हे पोरग एवढं वाया जाईन म्हणून रे देवा परमेश्वरा. या झाला तर आज मारून टाक.
तूच नाही.
ए तोंड बंद करा तू, तुझं लग्न नाही मी
ए
तुला बोलत नाही तू, तुला बोलत
ऐकले.
बहीण भावाचं चाललंय, बोलू दे.
नाही तू, तिला त्याला बोलत ना, त्याला बोलत ना, मग तू गबस.
तुझ्या संग बोलत नाही मी, त्याच्या संग बोलते. तुला उचलून घेऊ नकोस, तुला नीट सांगते मी. हा हा
एका वाटेतला काला खाऊन मोठाले झाले तर तो आलीच होय दीड दिवसात.
मग कशाला लग्न करायचं एवढ्या एका
लग्न करायची मग काय चार
अगं
वाटीला तुम्हाला
चाकी
अरे
माहिती
गाडी घ्या,
आम्हाला माहित नव्हतं का
गप ना,
लग्न
तू अशी
ना, गप
करायची काय?
निघशील म्हणून, आम्हाला माहित नव्हतं अशी निघशील म्हणून, आम्ही लग्नच नसतं केलं
ना, बस ना, गप, शांत बस,
तुला माझ्या आईच्या उशाला बघायला आलती का?
त्याचा, असा सोडला असा गावाला मुलं आम्ही.
शांत बस.
निघल्यापर्यंत जाऊ नको सटवे तुझं ना, तुला सरळ सांगते
हा
अक्षय तिला सांग,
कळलं का?
तोंड सांभाळून बोल पोरीला, हा?
आहे का लेकरांना काय बोलायचं ते
गप,
तुला लय बोलायला नाही.
अक्कल आहे का तिला?
अरे
अच्छा,
हा?
गप, कळत गप,
मुंगस तोंडी कोणीकडची वटा वटा वटाच करीत.
ए आई तुला सांगते, बाबा तुम्हाला दोघांना सांगते, अजिबात याला काय द्यायचं नाही, एक रुपया द्यायचं नाही, अजिबात याला पोसायची बी नाही.
अजिबात नाही.
जाऊ काम करून कष्ट करून आणि टाकायचं, अजिबात यांना रुपया द्यायचं नाही काही.
आणि तुला पण सांगतोय, इथून माग जे लाड झाला ते झाला, इथून पुढं नाही. जेव्हा ते त्याच्या पायावर उभा राहील तेव्हा ते बघू पुढची पुढं.
आई तू जर भाकर घातली ना यांना दोघांना बघ मग माहित वाईट नाही.
हा,
आता भाकरच थापीत नाही मी.
हा घरामध्ये घालायचंच नाही. जाऊ कमी कमाई करून आणली ना तिला खायला घालायचं त्याने.
अरे नीट नाटक अजून स्वयंपाक येत नाही तिला, स्वयंपाक हे करून घालते जावं.
हा अजिबात त्याला थापायचं नाही,
दोन टायमाच्या भाकरी मला थापावं लागते आता.
करायचंच नाही अजिबात, तो काही काम करायचं नाही.
आणि शेलका बाबा मागत खायला मला.
ती तुझ्या करून.
आम्हाला
बघितलं का?
आज इडली सांबार कर,
काय गरज नाही,
हा
उद्या डबा कर.
आम्हाला काय गरज नाही, आम्ही काय असे नाही, आमच्या घरी
उठाळ ढंगाळी नाही मी,
हा, म्हणूनच म्हणते
सगळे.
उठाळ ढंगाळी नाही तुझ्या
ना, आईला शिकवते ना,
गप ना, ए.
वाणी मी नाही, तुझ्या उठाळ ढंगाळी नाही.
आईला शिकवते ना, देऊ नको मग तू दे करून ना.
माझ्या आईने मला वळण लावलंय कालवण भाकरी करायचं, नाही आज उठाळ
हा, माझ्या आईला लाड लावलं, तुझ्या आईला किती किती वळण लागलंय.
अगं माझं लेकरू पन्नास माणसाचा
हा
अरे पण मला काय म्हणायची, तू गप ना, तुला काय करायची त्यांचं ते बघतील बस.
स्वयंपाक करीत आहे.
नाही घालायची आईने, नाही आईने आबाने अजिबात यांना भाकरी तुकडा घालायची नाही, अजिबात नाही.
अगं तू घाल ना मग, तुझा हात काय झिजतात
गप ना, ए.
आम्हाला काय नाही, आम्ही
का जरा? तू घाल ना.
माझं काय अडलंय तुला खेटूर घालायला?
आम्ही घेऊन जातो.
तू काय माहिती लागून गेली काय तुला घालायला?
ए आपण ए आपण आपण
मग तुझं
हा
सांभाळ, आपण आहे ना,
बघ ना दिली तिथं पडत पण नाही तर कशाला आई
हा
आपण याला घेऊन जाऊ बस का.
बापाच्या दारात येऊन सांगायला लागली?
हा चला, नाही तर चला, त्याच्या
चला तुम्ही चला मग आमच्या संग,
ज- चला कुठं?
त्यांना सांभाळू शकत नाही. नाही नाही
आम्ही सांभाळतो.
नाही नाही, कशाला, मी काय मेलो काय?
नाही माझ्या आई बापा मी नेणार आहे.
नाही नाही, मी यायला तयार आहे. माझी पेन्सिल पण तुम्ही घेऊन टाका.
चला आई.
हा हा
गावातला यायला तयार आहे.
गप ना, ए, दिन कान खाली ठेवून शांत शांत बस ना.
अरे भिका उपाशी मारताना ते गेल्या.
हा आई आबा तुम्ही दोघं जण चला लगेच
उपाशी मारतात.
नाही, नको नको
हा चला चला
चल ग चल.
लगेच
नको नको,
तिकडे पोरीकडेच बरं नका.
चला.
अरे तो स्वतःच आहे ते बापाचे मत खायला काय करतोस काम?
नाही नाही नाही, करतो काम धंदा करतो ना आता, जातो ना.
अरे तू
बापाचं गचरा धरायला
तू एक काम कर, हा बघ बापाला वीस एकर जमीन आहे, तू कष्ट कर, पुढल्या वर्षी तुला एकाच वर्षात गाडी येईल.
बायको तर लावायची का बघ ना.
तुला आताच काय म्हणलं होतं?
नाही कष्ट करायची अजिबात नाही त्यांनी कष्ट करायची, आधी ना आबाने आपल्या घरी चालायचं.
पावसाळ तोंडाला रोपटे घेऊन ये म्हणून म्हणलं होतं ना, लगेच तू गचरा धरलाच आज बापाचं. हा
अहो जावई आजपर्यंत कुठं बाहेर तर नाही कामाला, पण कधी रानात सुद्धा आमच्याकडे कधी कामाला हाताला हात हे केलं नाही.
करतो ना मी कष्ट.
आणि गाडी घ्यायचं स्वप्न बघत काय
घोडम तोंड्या, अरे लग्न केलंय जरा कुठंतरी अक्कल धर. पचा पचा तुझ्या तोंडावर लोक थुकते ना आता.
चला हा तात्या ते बाबा आम्ही जातो आता.
नाही नाही, एक काम करा तुम्ही,
ते वावराचं काय आहे तुमचं तर ते सौद्याला बसा उद्या परवा.
पन्नास कमी पडतेत ना.
ते हाय तेवढे द्या, मोजत नका बसू.
हा द्या, ऐंशी हजार आहेत, घेऊन जावा.
हा
तुमच्या मागे देऊन टाकू माणसाच्या.
हो हो ठीक आहे.
देऊन टाकायला लागले
हे कांद्याचं पीक आहे ना,
हो
धापात तर आज फोन करा.
आता जवळ पाच सहा एकर कांदे येते, जवळ सात आठ लाख रुपयाचे कांदे होतील तुमचे.
हो
तुम्ही जवळ तुम्हाला मागे देऊन टाकू. तसं तू कर ना भाऊ काहीतरी थोडीफार शेती कर.
चालेल चालेल. नाही त्याला काय नाही आपल्याकडून आजपासून.
चार दोन नाही नाही त्या तात्या त्याला अ, तात्या
हा ते त्याच्या पाया उभा राहिला ना, त्याच्यासाठी मी काही
अहो काय
तुम्हाला
करायला तयार आहे.
सांगायचंय,
मी काय सांग, दोन मिनिट तुम्ही दोघं जण ऐकता का?
हो हा हा
त्याला सगळी शेती देऊन टाका, तो रात्रंदिवस आत बंद त्याचं उत्पन्न काढेल, त्याच्या उत्पन्नाला तुम्ही हात लागा.
त्याला शेती द्या,
चालेल, उद्यापासून
तुम्हाला पेन्शन आहे
तुम्हाला भाकर द्यायचा नाही तो.
आम्ही घरी बसतो, त्यांनी फक्त शेतीत लक्ष द्यावं.
नाही, घरी नका बसू, घरी नका बसू, तुम्ही देखरेख करा बुवा, काम थोडंफार केल्याने काय माणूस मरत नाही.
पेन्सिल मधला तुला रुपया भेटणार नाही आता. आंड्रॉइड बनेल आणायला आणायचे झाले तर तू बापाला सांगतो आज बाजारात.
पेन्शन मधला ते करीन ना, ते भाजीपाला करीन, रोजची रोज विकीन, सगळं करीन, त्याला काय रोग आला काय करायला?
करेन.
आणि इथून पुढे माझी आई काम करणार नाही. तू काय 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 असेल ना तुझ्या बायकून करायचं ती काम, नाही तर
चला जाऊ का मग,
हा हा
माझ्या आई बाबा लगेच सांग, माझ्या आई बाबा घेऊन जातील.
देतो या- एक दोन एक महिन्यात पैसे मागे देतो तुमचे.
चालेल चालेल
चल.
येऊ का?
चालेल, जेव्हा येते तेव्हा द्या, काही गडबड नाही एवढी.
हो जा, हा जा बाय. नको. हा जा जा, सांभाळून जा.
हो हा चालेल चालेल,
येऊ का मग?
हो जा.
जा जा.
भाड खाऊ कोणी काढचा.
आता करतो म्हणून कष्ट, मग माझ्या कष्ट घेतो मी.
आणि एक काम कर, ही जी टोटली जमीन आहे ना, टोटली राब राब राबायचं. मी पण आहे तुझ्या बरोबर, नाही असं नाही. तू माझ्या बरोबर मेहनत केली ना तर तुला मी वर्षात काय तुला सहा महिन्यात गाडी काढून देईन.
एक नाही तुला दोन गाड्या भेटत्या ना कष्ट केलं तर.
पण भाडकाव तू आज माझ्या जे अंगावर हात टाकलाय ना,
चुकलं चुकलं चुकलं, आता मला माफ करा ना.
<laughs>
माफ करा ना,
चुकलं, मी करतोय ना कष्ट.
ते किती केलं तर लेकरूच आहे.
आणि ती केस घे माग. हा हा ना हा.
आणि तुला पण सांगतो, जी लय फाटफाट फाटफाट तो तोंड चाली ती ना, जरा त्याच्यावर जरा नियंत्रण ठेव.
त्या पिठाची गिरण कशी हक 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 चलते तशी करीत तुझं तोंड तर. हा कल्ल्यापासून जीभ काढून कुत्र्या पुढे फेकी नाहीत की वटवट केलंस तर. हा हे परपंच सगळं तुमचाच आहे ना, आम्हाला काय मड्यावर बांधून न्यायचंय सगळं?
चुकलं म्हणणं आहे. होय
आहे का गुरमी किती पाहिलं का?
म्हणणं चुकलं, आता चुकलं तर चुकलं.
तात्याची बाई आहे बाबा तुझी बायको.
बरं चुकलं, तुम्ही जे म्हणाल ते करतो आम्ही.
हम्म.
उठा आणि चुली पुढे लागा मग.
नाही आणि करायचं आजपासूनच भाकरी शिकायचं, कालवण करायला शिकायचं.
हा आजपासून ह्याला भाकरी शिकव रे.
ती काय मोल करीन नाही घरातली.
तुम्ही शिकता ना बा.
करप्या येऊ धरप्या येऊ गौऱ्या थापल्या आणि थाप दोन चार भाकरी.
हा थापते टोपलं भरून.
हा आणि खळबुट कर
चला मग.
चालेल चला चल ग.
बाजरीच्या पिठाचा. जा चल.